सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार आणि इंडिया गठबंधनचे राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे जाऊन मनुस्मृतीचे पुस्तक जाळले. याच दरम्यान मनुस्मृतीच्या पोस्टरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचा समावेश होता. आव्हाड यांनी तो फोटो न पाहता मनुस्मृती पोस्टर जाळले आणि त्याबाबत आणि त्यात बाबासाहेबांचा फोटो देखील होता. त्यामुळे आव्हाड यांनी ते फोटो न पाहता जाळले आणि जमिनीवरती फाडून फेकले. मुंब्रा येथे आज सर्व समाजांच्या लोकांनी विधानसभा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जाळलेल्या बाबासाहेबांच्या फोटोच्या विरोधात एकत्रित येऊन मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शिंदे गटाचे माजी नगरसेवक राजन यांनी सांगितलं की जितेंद्र आव्हाड हे केवळ नावाचे डॉक्टर आहेत, त्यांना काही येत जात नाही. स्टंटबाजी करण्यासाठी आव्हाड अशा प्रकारे प्रयत्न करतात, त्यांची स्टंटबाजी नेहमी फेल जाते. जितेंद्र आव्हाड नेहमी वादग्रस्त विधानांमध्ये अडकलेले असतात. कधी अल्पसंख्याकांबद्दल वादग्रस्त विधानं तर कधी प्रभू श्रीरामाबद्दल वादग्रस्त विधानं करतात आणि आता तर हद्द केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून तो आपल्या पायाखाली फेकला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा अनेक सत्ताधारी पक्षांनी सत्ता असताना बदल करण्याचा प्रयत्न केला आणि संविधानाच्या संरचनेतील कोणीही बदल करू शकत नाही. त्यामुळे विरोधी पक्षांकडे कोणताही मुद्दा उरलेला नाही, म्हणून ते एन डी एद्वारे संविधान बदलले जाईल याचा आरोप करत आहेत.
जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाड यांचा, जितेंद्र आव्हाड यांचा, खोटा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा, खोटा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा, जितेंद्र आव्हाड हाय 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 हाय. काय की मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्यासंदर्भात महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेब यांनी सांगितलं होतं, त्यांचे स्टेटमेंट दिले होते की मनुस्मृतीचा श्लोकां श्लोकाचा या पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करणार नाही. त्यानंतर माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा असं स्टेटमेंट दिलं होतं की मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकात आम्ही समावेश होऊ देणार नाही आणि झाला तर त्याचा आम्ही चांगल्या पद्धतीने आंदोलन करू, पाठपुरावा करू, ते मनुस्मृतीचा कुठल्याही प्रकारे पाठ्यपुस्तकात समावेश होणार नाही, या संदर्भात आम्ही काळजी घेऊ असं सांगितलं असताना या महाराष्ट्राचा एक स्टंटबाज जो कळवा मुंब्र्याचा एक खोटा डॉक्टर आमदार आहे, त्या आमदारांनी चवदार तळ्यावर जाऊन आंदोलन करण्यासंदर्भात तिथं स्टंटबाजी करण्या करण्यासाठी, प्रसिद्धी करण्यासाठी, बौद्ध बांधवांची हे घेण्यासाठी, क्रेडिट घेण्यासाठी त्या त्यांनी तिथं प्रयत्न केला चौदा तळ्यावर आंदोलन करण्याचा. आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या सगळ्यांचे या भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो फोटो होता तो फाडला आणि त्या पायदळी तुडवला. त्यासाठी त्या जितेंद्र आव्हाड या आमदाराचा आम्ही विरोध करतोय आणि त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा असं आम्ही या पोलीस स्टेशनला आता निवेदन देऊन आलेलो आहे.